नाला इथं आहे, इथं खड्डा खोंदा व्यवस्थित त्याला पुरा आणि मग प परत या. मग असं असताना एक जर खड्डा खांदत होता, त्याने खड्डा बी इतका दोन तीन फूट खोद करत नेला होता. मग ज्यानं मला मांडीवर घेतलं ती गाळ काढत होतो बोटानं, ते खड्डा खांदत. अरे शंकर शंकर पळ म्हणलं, लगा गाडी मिळाली तर आपलं मास्तर वाचल म्हणलं. मी माझ्या हाताखाली साठ पोरं होते, मी त्यांच्यावर कमांडर होतो आणि मा माझाच घोटाळा तसा झाला. अरे म्हणलं थांब जाग, दोन तीन खोर राहिले ते मला. अरे कशात गेला ये म्हणलं लवकर इकडे. मग त्याला बोलून आणलं, लगा म्हणलं गाडी मिळेल तर आपलं मास्तर वाचल म्हणलं. तर एका साहेबाची गाडी आली. गाडी आल्यानंतर मग दोघांनी वाढवा हात केलं. म्हणले साहेब आमचा मास मास्तर लय भारी आहे म्हणले, साठ म पोरं आम्ही ते हाताखाली आहे आणि ह्याला द दवाखान्यात पोच करायचा.
आज आपण स्वातंत्र्याच्या मुक्त वातावरणात जगत आहोत. पारतंत्र्यातील गुलामीची आपणाला जराशी सुद्धा झळ पोचली नाही. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेकांनी बलिदान केलं, त्या सर्वांना आपण नेहमी स्मरतो. आज आपण प्रत्यक्ष रणभूमीवर लढलेले रिटायर सैनिक, ज्यांनी प्रत्यक्षात युद्धात सहभाग घेतला, रणांगणावर प्राणपणाला लावून पाकिस्तान भारत, चीन भारत या युद्धामध्ये शौर्याची पराकाष्ठा केली आणि सतत तरुणांना मार्गदर्शन केलं की भारतीय सैन्य दलात जाण्यासाठी. त्यांचा मुलगा सध्या भारतीय सैन्य दलात कार्यरत आहेत आणि मोठ्या मुलाचा मुलगा सुद्धा त्याच पावलावरती पाऊल टाकत सराव करत आहेत. असेच आपले फुलचिंचोलीचे पॅराशूट सैनिक म्हणजेच नागनाथ भाऊ शिंदे यांना आज आपण भेटणार आहोत.
तर अ, साधारण आपण किती साली भरती झाला?
आठ अकरा एकोणीसशे साठ.
एकोणीसशे साठ. तुम्ही कोणत्या कारणानं देशसेवेसाठी सैन्य दलात गेलात?
कारणामुळं.
हा, कोणत्या कारणामुळे गेलात? म्हणजे तुम्हाला जावं वाटलं की बाबा मी सैनिक
जा वाटलं म्हणजे इथं तर सातवीशे शिक्षणाला नोकरी मिळत नव्हत्या.
हा.
मग नोकरी मग घरची गरिबी असल्यामुळं मग बॉडी चांगली ठेवली तर तालमीत जाऊन, म्हणून गरिबीमुळं म्हणजे ब भरती झालो.
हा. घेतला. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस भरती झाला त्यावेळेस कुठलं कुठलं युद्ध चालू होतं त्यावेळी?
पासष्ट सालचे डबल लढाई केले, डबल लढाई झाली.
हा.
बांगलादेशची लढाई, गोव्याची लढाई आणि चीन चीनबरोबर लढाईचं वातावरण वा वा म्हटल्यानंतर ब वातावरण भयंकरच असायचे.
चीन. हम्म.
तिकडून गोळ्याचा वर्षाव, तिकडून गोळ्याचा वर्षाव, असे धुमचक्री चालूच असायचे.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यावेळेस अचानक कुठनं आटांब पडेल, कुठनं ग गोळे लाग लागल हे काय सांगता येतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग अशा प्रकारे आपले बी काय सैनिक मरत होते, त्यांचे बी मरत होते.
हम्म, हम्म, हम्म.
सांगा.
बांगलादेशच्या कडेला सैन्याचा येडा पडला आपल्या. मग ते औषध पुरल्यामुळं पुढं जाता येत नव्हतं. मग ते जमिनीतलं औषध काढायचं काम आमच्या इंजिनिअरिंग कंपनी करत होती. त्या कंपनीत मी होतो. मग अचानक आम्हाला ऑर्डर मिळाल्यानंतर आम्ही धडाधड दुसऱ्या म वाहनाने बसून निघालो. जात असताना एक नाला होता आणि त्या नाल्यात कच्च्या मातीनं रोड तयार केला होता. ती माझी व म्हणजे मी ज्या गाडीत होतो त्या गाडीत जात असताना डाव्या बाजूची चाकं आरली आरली तीच गाडी पलटी झाली. गाडी पलटी झाली ती मी एकदम खाली, त्याच्यावर <clears throat> सामान त्या औषधाचं ब पेट्या भरलेल्या असते ते, आणि त्याच्यावर ट्रक उलटा आणि मी त्याच्या खाली दबलो होतो.
बरोबर.
आणि शेजारी एक आपलं डोंगरमाळा आहे ना, एवढ्या अंतर गाव होतं. मग तिथं जाऊन पोरांना माणसं बोलावून शंभर दोनशे माणसं आली. ते ट्रक उलटा केला, सामान काढलं आणि मला गाळातनं उपसून बाहेर काढला. इतक्या गाळात मी बुडलो होतो. मग वाचण्याचं कारण काय झालं माझं, तर ते गाळ मिश्रित तिथं पाणी होतं. ती गाळ आत गेल्यामुळं आतली जी हवा होती ती बाहेर पडली नव्हती. त्या गाळामुळं आतच दाबून धरली होती. मग बाहेर काढल्यानंतर <clears throat> मग बाकीची काय अर्धी कशी ती गाडी नेली. मग <clears throat> माझ्या पैसे साहेबांनी दोन पोरं ठेवली. <clears throat> म्हणले अरे हे आपल्या मारा मा मराठी धर्माचं आहे म्हणले, हे नाला इथं आहे, इथं खड्डा खोंदा व्यवस्थित त्याला पुरा आणि मग प परत या. मग असं असताना एक जर खड्डा खांदत होता, त्याने खड्डा बी इतका दोन तीन फूट खोद करत नेला होता. मग ज्यानं मला मांडीवर घेतलं ती गाळ काढत होतो बोटानं ते. मग असं गाळ वरच्यावर काढत काढत कमी झाल्यावर ते हवे हवेचा दाब जास्ती झाला गाळापेक्षा. त्या दाबामुळं राहिलेला गाळ बाग दिशी पडला. पडल्यानंतर मग मग ते खाण्यात त्याचं नाव शंकर होतो, खड्डा खांदत. अरे शंकर शंकर पळ म्हणलं, लगा गाडी मिळाली तर आपलं मास्तर वाचल म्हणलं. मी माझ्या हाताखाली साठ पोरं होते, मी त्यांच्यावर कमांडर होतो आणि मा माझाच घोटाळा तसा झाला. अरे म्हणलं थांब जाग, दोन तीन खोर राहिले ते मला. अरे कशात गेला ये म्हणलं लवकर इकडे. मग त्याला बोलून आणलं. लगा म्हणलं गाडी मिळाली तर आपलं मास्तर वाचल म्हणलं. तर एका साहेबाची गाडी आली. गाडी आल्यानंतर मग दोघांनी वाढ वाहत केलं. म्हणले साहेब आमचा मास मास्तर लय भारी आहे म्हणले, साठ म पोरं आम्ही त्या हाताखाली आहे आणि ह्याला त्या दवाखान्यात पोच करायचा आहे. मग त्यानं हालत बघितलं त्या साहेबानं. त्या साहेबानं स्वतः ड्राय डायरी काढली इंग्लिशमध्ये, बांगलादेशच्या डॉक्टरला इंग्लिशमध्ये चिठ्ठी लिहिली की ह्याच्यावर अर्जंट इलाज करा म्हणून. आणि ती चिठ्ठी लिहून त्या ड्रायव्हर त्याला म्हणलं मी इथंच थांबतो, पंधरा मिनटात मला ह्याला या दवाखान्यात पोच कर मला आणि ते डॉक्टरजवळ चिठ्ठी दे. <clears throat> त्या ड्रायव्हरने गडबड करून पंधरा नाही दहा मिनटात गाडी नेली. बट आत पळत गेलं, ती चिठ्ठी दाखवली, चिठ्ठी बघितली वेळ डॉक्टर पळतच आलं बाहेर. आलेच म्हणले आणि आत म्हणले. <clears throat> आत नेऊन दोघा चौघांनी नेऊन खाटावर टाकला. मग त्या डॉक्टरनं काय ना दोन्ही बाजूला दोन बेशुद्धीची आव इंजेक्शनं दिली. <clears throat> आणि मग मग माझ्याबरोबर एक गुडघ्यात गावलं होतं, गुडघ्यात बाद झालं होतं गाडीखाली गावून, आणि एक कोपऱ्यात गेलं होतं. मग ती एक जण गा गा त्याच्या जसा बसल्या सायकलवर बसून आले, एक हात बांधून आलं. मग मला म्हणतात कसं काय मास्तर? मग माझी बे शुद्ध गेलेली होती. मग त्यांनाच मी म्हणतो माझ्या हाताच्या बा तुम्ही कोण, कुठलं, काय बांधलं, तुम्ही इथं कसं काय?
हम्म, हम्म, हम्म.
मग त्याने विचार केला लगा, म्हणले डोक्यावर परिणाम झाले, म्हणले आपण पुन्हा येऊ. ती फु फिरून परत गेले, तासातनं तासानं विचार करून आले, माझ्यापुढं बसले. बसल्यानंतर मग आमची कंपनी आग्र्याला राहत होती. आग आपल्याला ऑर्डर कधी मिळाली, आग्र्याला आप आग्रा किती तारखेला सोडला, कलकत्त्याला किती टायमाला पोचलो, बांगलादेशात कोणत्या ठिकाणी पोचलो, तिथे कशी लढाई केली, असं सगळं प्रकार सांगितल्यावर मग डोक्यात फरक पडलं. मग आपला ॲक्सिडेंट झाला होता का म्हणलं. मग अशा प्रकार
आवड कधी लाग म्हणजे अजून सुद्धा तागायत शहाऐंशी वर्षापर्यंत तुम्ही वाचताय.
वाचणे म्हणजे लहानपण शाळेत असल्यापासूनच माझी वाचण्याची आवड. आणि दुसरी गोष्ट काय तरी जगातली माहिती मिळत असते, काय तर थोडं का होईना पण, म्हणून करता ते मला वाचण्याचा छंद लागलेला आहे. आणि हमेशा मी वाचनाच्या पुस्तकांना आता सध्यासुद्धा डझनभर माझ्यापाशी पुस्तकं आहेत वाचनालयाचे. अखंड माझा वाचण्याचा अभ्यास आहे.
आपलं सध्याचं वय काय आणि आपली दररोजची आता दिनचर्या कसं आहे, म्हणजे त्याबद्दल माहिती सांगा.
सध्याच्या वय शहाऐंशी आहे. दिनचर्या म्हणजे शरीर दष्टपुष्ट आहे, कुठलाही विकार नाही, कुठला त्रास नाही. दररोज लायब्ररीत पुस्तकानं वाचन तेवढं असते, दुसरा धंदा नाही काय नाही, खाणे वाचणे आणि झोपणे.